अजितदादा यांच्या निधनामुळे महाराष्ट्राचे फार मोठे नुकसान झाले असून हे नुकसान कधीही भरून निघणार नाही असे प्रतिपादन माजी महसूल मंत्री एकनाथराव खडसे यांनी केले दादांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची बातमी सकाळीच टी व्हीवर पाहिली धक्का बसला दादा आणि मी एकोणीसशे एक्क्याण्णव पासून तर आज तागळ्यात एकत्र राजकारणामध्ये काम करत आहे त्यांच्या जीवनातले अनेक पैलू मी जवळून पाहिलेले आहे स्पष्ट वक्तेपणा आणि घेतलेली भूमिका न सोडण्याची त्यांची भावना नेहमी ते आपल्या वाक्याशी म्हणजे जे बोलले त्याच्याशी प्रामाणिक राहिले अनेक वेळा त्यांनी या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चांगले निर्णय घेतले खासदार म्हणूनही त्यांनी उत्कृष्ट काम केलं असा राजकीय प्रवासामध्ये त्यांचे दिवसेंदिवस असे मुख्यमंत्र्यापर्यंत जी वाटचाल झाली ते विलक्षण आहे त्यांची कामकाजाची पद्धती हे एक आदर्श पद्धती होती दिलेला शब्द पाळण्याची त्यांची भूमिका होती आणि जे होईल ते स्पष्टपणे होण्यासारखं असेल तरच ते सांगायचे नसेल होण्याचं तोंडावर सांगायचं की होणार नाही याच्यामध्ये विनाकारण शक्ती खर्च करू नका व्यक्तिगत जीवनामध्ये त्यांचे संबंध माझे आणि त्यांचे चांगले होते आणि असा एक राज्याचं नेतृत्व जे भाविक अलखंडामध्ये मुख्यमंत्रीपदापर्यंत जाऊ शकलं असतं अशा नेतृत्वाचं आज अस्त झालेलं आहे आम्हाला तर धक्का पोहोचलाच पण महाराष्ट्राची आणि देशाची पण खूप मोठी हानी झालेली आहे अनेक विषय त्यांच्या संदर्भामध्ये सांगता येतील बोलता येतील कारण सहवासा अनेक वर्षाचा आहे मी विरोधी पक्षनेता होतो ते सत्यामध्ये होते आजही ते आमच्या बरोबर आहे आणि घड्याळावर एकत्र एक लढण्याची भूमिका माननीय शरद पवार साहेबांनी परवा के जा, जाहीर केली म्हणजे ज्या जाहीर केली त्याच्यानंतर अधिक बळ या संघटनेला मिळेल असं वाटलं होतं पण अशा क्षणामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची हानी झाली